हा.
राज्याचे आयुक्त जे आहेत त्यांनी आपल्याला नोकरी देऊ शकत नाही असं पत्र टाकलंय.
हा.
मी तुम्हाला टाकलंय बघा.
आता आता टाकले.
हो, आत्ता आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर प्रशिक्षणार्थ्यांना मानत असाल आणि नोकरी देत असाल
धुळे गाठा.
तर धुळ्याला या
मी धुळे येणार नाही.
उद्या.
उद्या नाही, अं, सात तारखेला.
तीन दिवस मुक्काम मुक्कामाल मुक्कामाला.
सात नाही ना दहा नाही, उद्या जर तुम्हाला जर प्रशिक्षणार्थ्यांची गरज असेल तर तुम्ही न्याय द्यायचा असेल तर तुम्ही उद्या धुळ्याला या.
न्याय द्यायचा असेल तर
आणि तुम्ही नच नाही, राज्यातल्या सर्व मुख्यमंत्री नेतृत्व आणि सगळ्या लोकांना सांगा, शेवटची लढाई सांगतो मी.
नेतृत्वानं नेतृत्व.
काही हरकत नाही.
उद्याच्या उद्या तुम्ही तुम्ही आणि राज्यातले एक लाख चौतीस हजार सर्वच्या सर्व इथं ज्याला नोकरीची गरज असेल, जो त्याच्या बापाचा पोटचा असेल तर तो इथं येईल, आणि ज्याला गरज नसेल, माझ्याजवळ दहा लोक जरी असले, मी कोर्टात जाऊन मी त्यांना न्याय देणार.
विषय भारतीय नाही काही काही
नंतर मी म्हणणार नाही, मी सरळ सांगेल या लोकांनी राजकारण केलं आपल्यामध्ये येऊ.
बरोबर नाही, राजकारण करायचं संबंध नाही आहे.
मला बाबा एकच महत्वाचं आहे, पत्र आपल्याला चुकीचं आलेलं आहे आयुक्त साहेबांकडनं.
हो, बरोबर आहे की आता या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला बाकी गोष्टी करता येतात ना सर.
मग मला म्हणायचं असं आहे, आपल्याला मुख्यमंत्री महोदयांकडनं जे पत्र आलं पाहिजे त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलं मला मुख्यमंत्र्यांकडनं पत्र पाहिजे, आणि ते पत्र जर आपल्याला यशस्वीरित्या जर पाहिजे असेल तर तुम्ही सर्वांनी उपस्थित उपोषणच्या ठिकाणी या.
हं.
आज माझा अकरावा दिवस चालू आहे,
हो, बरोबर आहे.
तीन दिवस तुमचे सुट्ट्या आहेत गव्हर्नमेंट,
हा.
म्हणजे तोपर्यंत माझे चौदा दिवस होतील. सोमवार आणि मंगळवारपर्यंत पंधरा सोळा दिवस होऊन जातात मला. मी थांबायला तयार आहे, ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना बोलवा तुम्ही.
नाही, आपण तर सगळं सांगतो सगळीकडला.
मला एकच म्हणा, या पत्राच्या अनुसरून बघा, साधू संत सुद्धा ज्यावेळेस काहीतरी चुकतं त्यावेळेस शिगार करतात.
बरोबर आहे.
आता तुम्ही प्रेमात सांगा किंवा शिगार करून सांगा लोकांना, पण त्यांना एकच सांगा की तुम्हाला सुट्रेपाळामध्ये तुम्ही सगट आणि ते सर्व लोक, सर्व नेतृत्व
पण सांगा.
नाही, आम्ही आम्ही फिक्स आहे, त्यात काही शंकाच नाही.
उद्या तुम्ही या, उद्या जे असेल ते. ही आता आपली संघर्षाची लढाई
हे केव्हा पत्र प्राप्त झालं तुम्हाला? आता झाले का?
आता चालू झालं,
चार नऊ आले का?
आज झालं, आता झालं,
आत्ता आलो.
आता
बारा अकरा साडे पाच मिनिटं झाले त्या पत्राला.
पाचच मिनिटं आले त्याला जाऊन.
अन्याय साडे.
आणि चाकूरकर साहेब सुद्धा इथं आहेत धुळ्याला.
साठी वाचतो लगेच पत्र आणि तुम्हाला लगेच फोन करतो.
मला ऐकून घ्या, मला पत्र अत्यंत चुकीचं दिलेलं आहे आयुक्तांनी आणि याला कारण काय आहे, आपली संख्याबळ, ज्यांना नोकरीची गरज आहे ते लोक नाही येत म्हणून.
हो. बरोबर आहे.
जरांगे साहेबांना सुद्धा चुकीचं उत्तर दिलं होतं. आता मी तुम्हाला म्हणतो, मला बी चुकीचं उत्तर दिलंय. जर आपल्याला चांगलं उत्तर पाहिजे असेल तर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी, सर्व नेतृत्वाने इथं यावं.
हो. बरोबर.
आणि ज्या नेतृत्व येणार नाही याचा अर्थ ते राजकारण करत आहे.
नाही नाही, नेतृत्व तो विषय नाही. माझे पहिला कार्यक्रम फिक्स आहेत माऊली.
साहेब, मला आज कार्यक्रमापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, गोरगरिबांना न्याय.
तो सोडून मला नाही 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 शंभर टक्के हो, बरोबर आहे. एका दिवसामध्ये हा विषय काही संपणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे उद्या मला येणार येणं शक्य होत नाही माऊली.
केव्हा येणार आहेत?
कारण आम्ही सात तारखेला सकाळी तिथं पोहोचणार आहे तुमच्या इथं.
तेव्हाच मी मरेल.
आता मला माझं तिथं नाही नाही हो माऊली, बरोबर आहे.
मी मेल्यावर तुम्ही येणार का? कारण माझा अकरा दिवस झाले आता. मी एक प्रशिक्षणार्थी आहे.
इथे जे नाही
तुम्ही जर प्रशिक्षणार्थ्यांसाठी जर लढा देत असाल तर माझी एकच विनंती आहे,
हो बरोबर आहे. पण इथं कसं आहे की जे कार्यक्रम माझ्या मठात ठरलेले आहेत ना, मी एका मठात मठातली पथ्य मारली माऊली. मला इथलं हे कार्यक्रम करून मला तिथं तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे, पण उपोषण तुम्ही करताय.
मला पाठिंबा नको तुमचा, मला फक्त एकच गोष्टी पाहिजे, सगळ्यां सगळ्या साथ पाहिजे मला, साथ.
सक्रिय सहभाग पाहिजे.
हो सर, हो बरोबर आहे. सगळ्यांनी साथच पाहिजे, त्यात काही शंकाच नाही. पण सगळं पैसे हा
आणि बाबा एक मिनिट ऐकून घ्या, या पत्राच्या आधारावर जर मी आज उठून गेलो,
नाही, या तो उठायचा न उठायचा तो प्रश्न तुमचा असणार आहे. आम्ही तुम्हाला प्रेशर करू शकत नाही.
ऐका ना ऐका ना, मला म्हणायचं काय, मी जर उठून गेलो तर राज्याच्या तरुणांचं नुकसान होऊन जाईल.
बरोबर आहे की
माझं म्हणणं असं आहे, मी स्वतः तीनशे चौतीस दिवस रेग्युलर प्रशिक्षण घेतलेलं आहे, पस्तीस जिल्ह्यांचा ब्रेक पडलेला आहे, मी रेग्युलर आहे, कामगार कायद्यामध्ये मी बसू शकतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, या पत्राच्या आधारावर मी जर कोर्टात गेलो, माझ्याजवळ जे लोक आहेत त्या लोकांना मी नोकरी देऊ शकतो, पण एक लाख चौतीस हजार तरुणांना कोण देईल?
हा
आणि याला जबाबदार तुम्ही पण राहणार आहे.
तसं कसं काय?
याला कारण काय आहे, प्रशिक्षणार्थी आज तुमच्यावर प्रेम करतायत, सगळ्या नेतृत्वावर प्रेम करतायत.
नाही नाही, प्रेम नाही हो.
ऐका ना, ऐका माझं,
प्रत्येक ऐका, प्रेम हा हो का, तुम्ही ज्या आता मी ज्या भागात राहतो माझ्यावर प्रेम करतात तर सत्तर आणि पंच्याहत्तर लोक आले नसते ना साहेब माझ्याकडं. तीन लोक तीन लोक ऐका, याच्या अगोदर जेव्हा मी आंदोलन केलं तेव्हा तीन लोकांवर गेलो मी, ओनली तीन लोकांवर.
मला म्हणायचं काय आहे दादा, बाबा मला म्हणायचं ऐका ना एक मिनिट
ऐका माऊली, ऐका दादा, तुम्ही आता आता तुमच्याकडे तरी चार माणसं दहा माणसं तरी आहेत, पण मी जेव्हा सांगलीमध्ये जेव्हा मी सुरुवातीला गेलो ना तेव्हा तीन लोक होते माझ्यासोबत, फक्त तीन, तीन.
ऐकून घ्या ना बाबा एक मिनिट, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा.
हो
तुमचं कर्तव्य पार पाडा, लोकांना आव्हान घाला,
हा, मी मी पूर्ण आव्हान घालतो.
लोकांना आव्हान घाला आणि सगळ्यांना आव्हान असं घाला.
आम्हाला फक्त आम्हाला तुमच्यापेक्षा आम्ही अगोदर घोड्यावर बसलोय. उद्या एकच दिवस आम्हाला इथं काढायचा आहे. येऊन मी सहा तारखेला पण इथून मी कार्यक्रम बारा वाजता संपला की लगेच मी गाडी डायरेक्ट धुळे दिशेने रवाना आहे मी.
मला म्हणायचं ऐका ना, तुमचा कार्यक्रम सहा तारीख म्हणजे उद्या आहे.
हा, उद्या पाच तारीख आहे. परवा सकाळी उद्या सकाळी चालू होतोय, परवा दिवशी सकाळपर्यंत कार्यक्रम संपतोय.
नाही,
कार्यक्रम
मला म्हणायचं काय, समजा लोकांना सांगा उद्या आणि परवा दोन दिवसात इथं सगळेजण जमा राहा.
हा
जोपर्यंत न्याय मिळत नाही तो चार दिवस आठ दिवस जे लागते जे लागेल ते तोपर्यंत इथं बसा. मी इथं मरण्याच्या परिस्थितीवर जर असलो मला मुख्यमंत्री मरू देणार नाही.
बरोबर.
आणि तुम्ही आक्रोश करा.
हो बरोबर आहे.
तुम्ही सगळ्यांनी आक्रोश केला, मी एक प्रशिक्षणार्थी आहे, आपण सगळ्यांनी मिळून जर व्यवस्थित घेतलं तर तुम्हाला मी सांगतो, जर मुख्यमंत्र्यांनी चुकीचं उत्तर दिलं आपल्याला तर त्यांचं आणि आयुक्तांचं पत्र घेऊन आपण कोर्टात जाऊ शकतो.
हा हा बरोबर.
आणि कोर्टात गेल्यानंतर मी कामगार कायद्याच्या बाजूने सर्वांना एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार देऊ शकतो.
हा बरोबर
अन्यथा जे लोक माझ्याजवळ उपस्थित राहतील मी त्यांना देऊ शकतो.
बरोबर.
बरोबर आहे. तुम्ही आता शेवटची संधी म्हणून जर जे जे नेतृत्व इथं करत असतील तर त्या त्या नेतृत्वांना सांगा की तुम्ही ज्यांना राजकारण करायचं आहे ते येणार नाही, ज्यांना प्रशिक्षणार्थ्यांना हक्क मिळवून द्यायचा आहे ते इथे येतील.
हा मला हा
आणि मला दादांची अभिलाल दादाने तसं सांगितलं, मला पण विनंती केली असं सांगा.
नाही, मी मी सगळ्यांना सांगतो, त्यात काही शंकाच नाही.
कारण चाकूरकर साहेब सुद्धा इथं थांबले, आता उद्या ते कलेक्टर ऑफिसला जातील.
हा हा
हा, आणि सगळ्या गोष्टी यो योग्य त्या ते मंत्रालयाला गेले होते, आज आले इथं, म्हणजे सगळ्या गोष्टी चालू आहेत.
हा हो हा.
आयुक्ताचं चुकी म्हणजे राज्याच्या आयुक्ताचं चुकीचं उत्तर भेटलं.
तुमचा मुद्दा जो आहे ना आज तो देखील सांगलीमध्ये मांडलेला आहे.
हो,
हे जिथे दहा बारा दिवस झालं तरी प्रशासक बघत नाही. दहा दिवस झालं सांगलीमध्ये त्याच्यामध्ये उपोषण करतात ते बघत नाहीत. हे देखील त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या कार्यालयासमोर जेव्हा मी त्या ठिकाणी देखील हा मुद्दा मांडलेला आहे. हा विषय
आता आपल्याला आहे बाबा, आपल्याला आता प्रत्येक जिल्ह्याला मांडण्याची गरज नाही. आपल्याला आता मी उपोषण करता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे.
हा बरोबर बरोबर.
कारण या ठिकाणी माझ्याजवळ जर तुम्ही समजा ज्या लोकांना नोकरीची गरज आहे एक लाख चौतीस हजार तरुणांना, त्यांच्या ऐका ना, आपला जर जेवढे असतील तेवढे ज्यांना नोकरीची गरज आहे ते इथं येतील आणि आपण जेवढे येतील त्यांच्यासाठीच पुढचा लढा करू.
हा एक लाख चौतीस आकडा आपला आकडा खूप कमी आहे. बरोबर आहे. हो बरोबर आहे. ज्यांची जे गरज त्यांच्यासाठी काय करायची गरज पडते?
बरोबर आहे. मग सगळ्यांना आज आपण एक लाख चौतीस हजार म्हणून त्यांना आव्हान करा आणि त्यांना जाहीर करा, जे येतील तेच. अकरा दिवसापासून आज बारावा दिवस लागला माझा.
बरोबर.
बारा दिवसापासून मी आमरण उपोषण करत आहे. आज अन्नत्याग करून एक चौतीस वर्षाचा तरुण तुमच्यासाठी मरत आहे. तुम्हाला जर नोकरीची गरज असेल तर तुम्ही इथं या.
हा.
आणि ज्या नेतृत्वाला राजकारण करायचं नाही, त्यांना प्रशिक्षणार्थ्यांवर प्रेम आहे, गोरगरिबांच्या मुलांना हक्क मिळवून द्यायचे त्यांनी इच्छा आहे, तर ते एक सांगा ना, सांगा ना, आज आज ती वेळ आलेली आहे.
त्यात राजकारण कोण करत नाही आहे. राजकारण कसं
ज्यांना मी तुम्हाला सांगतो,
जिल्ह्यातली माणसं नाही आहेत, पूर्ण शेती जिल्ह्यातली कोण कुठल्या कोपऱ्यात, कोण कुठल्या, प्रत्येक गावामध्ये एक माणूस आहे. सगळी
मला म्हणाय मला तेच म्हणायचंय, ज्याला गरज असेल त्यांना आव्हान करा. मी आव्हान करतोय, तुम्ही आव्हान करा.
नाही, कुठल्याही नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला सांगू का की कोणी देखील राजकारण होणार नाही यामध्ये. सगळे नेतृत्व तुम्हाला सपोर्टच करतील, त्यात काही
मग सपोर्ट करतील तर अकरा दिवस बारा दिवस झाले, मी मरतो तोपर्यंत कोणतं नेतृत्व इथं येतंय?
नाही. बरोबर आहे ना, पण आता ते जे
मी एक प्रशिक्षणार्थी बाबा, आणि प्रशिक्षणार्थ्यांसाठी तुम्ही जर सपोर्ट करत असाल तर प्रशिक्षणार्थी बारा दिवसापासून मरतोय.
माऊली तो भाग आहे. मी तुम्हाला काय सांगतो की मला मोठा अनुभव आहे हा. मी तुम्ही आता एकच आंदोलन आपण या ठिकाणी चालू सद्यस्थितीमध्ये मी याच्या अगोदर जे आंदोलन केले, मी एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळी व्यवस्था करून माझी एवढी अपघात केली लोक म्हणजे मुलासरांनी की तिथं उपस्थित राहिले नाहीत.
मग एक काम करा ना, शेवटचे शेवटचे शेवटच्या वेळेस आता एक वेळेस येऊन जा. याच्या वेळेस आपण सगळ्यांनी बंद करा या गोष्टी लढणं आता.
कारण काय नाही, मी सांगितलं काय की जे सोबत आहेत त्यांचंच काय विचार केला जाईल, जे घरात बसले आहेत त्यांच्यासाठी आपण करणार काय?
डायरेक्ट बंद सब.
आणि ते पण बाहेर फिरणारे नको, जोपर्यंत मिळ मिळत नाही तोपर्यंत इथं बसणारे पाहिजे. ते दहा असले तरी चालते.
अशी जी परिस्थिती आहे त्याला काही हे उपयोग होत नाही त्याचा काय.
आणि तुम्हाला एक सांगतो, मी कामगार कायद्याच्या आधारावर, वस्ती शाळेच्या आधारावर माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत आणि त्या डॉक्युमेंट घेऊन मी स्वतः माझ्या नावाने याचिका दाखल करून मी नोकरी मिळवू शकतो. माझ्यासोबत जेवढे बसलेले आहेत त्यांना मिळू नोकरी देऊ शकतो. शासन देव ना देव, पण आता जनतेतील लढाई जी आहे ना, शेवटची लढाई.
बरोबर
आज माझा शेवटचा दिवस उपोषण थांबवायचा त्यांनी प्रयत्न केला, मी थांबलो नाही.
बरोबर. हा
आता तीन दिवस माझं उपोषण चालू राहील.
हा
या उपोषणामध्ये तुमचे लोक जर सगळे लोक आले, आपले नेतृत्व आले, प्रशिक्षणार्थी आले, तर आपण त्यांच्यासाठी अजून पंधरा दिवसाचं प्लॅनिंग केली.
हा. नाही, पंधरा उपोषण चालत नसतं ते, तेवढं हे नाही.
बर,
आता सध्या पोलीस डिपार्टमेंट वगैरे कोण आले का साहेब आपल्या इथं?
पोलीस साहेब आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला काही त्रास नाही.
आणि आपल्याला रिपोर्ट खूप महत्वाचा आहे वरती जाणं, कारण
पहिली गोष्ट, माझा रिपोर्ट शासन दरबारी जातोय आणि शासनाने मला एक जाहीर केलं, पोलीस साहेबांनी, आमच्या तालुक्याच्या पोलीस साहेबांनी पत्र दिलं की माझी तब्येत अत्यंत खालावलेली आहे आणि रिपोर्ट त्यांनी दिला आहे.
हा हा हा
दवाखान्याच्या डॉक्टरांनी सांगितलं की मी उपोषण करू शकत नाही, माझ्या जीवाला धोका आहे.
हा हा.
आता तुम्ही सांगा, माझ्या जीवाला धोका जर असेल, मी एक प्रशिक्षणार्थी आणि तुम्ही जर प्रशिक्षणार्थ्यांना सपोर्ट जे नेतृत्व करत असतील ते इथं येतील, अन्यथा राजकारण करत असतील ते येणार नाही. आणि जे ऐका बाबा, ऐका ऐका,
राजकारण आमची येत नाही कोणाचा. तुम्हाला
जे असतील ते मी तुम्हाला म्हणत नाही, सर्वांनाच म्हणतो.
तुम्हाला नाही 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 राजकारण नाही. जे कसं आहे की याच्यामध्ये आमची पण तळमळ आहे, पण आम्हाला पण काय आहे, माझं जे काम आहे मठाच्या अनुषंगाने मी काय करू शकतो, मध्यस्थी करू शकतो. मला यातनं या ग्रुपमधून मी बाहेर पडलो, तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती काय माहिती.
मला म्हणायचं काय बाबा, आता जे राहतील त्यांनी कायमस्वरूपी राहा, जे जातील त्यांनी कायमस्वरूपी जा.
आम्ही आपण जे काम करतोय ते वैयक्तिक मी माझ्या पद्धतीने लोक लावलं की जेव्हा चार नेतृत्व एका एका बाजूला झाले, एक नेतृत्व एका बाजूला झालं, ते जेव्हा म्हणल्यानंतर आम्ही पूर्ण बाजूला झालो सर.
लाईव्ह घेतलं.
पहिली गोष्ट म्हणजे, आणि जिथं मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही सर्वांच्या सोबत वाटचाल करायचे ते आमच्या पद्धत.
लाईव्ह नाही, लाईव्ह बघत नाही. तुमचा घेतला असतो.
आणि आता तुम्ही जो तुमचा जो प्रॉब्लेम आहे किंवा तुम्ही म्हणताय तुम्ही या म्हणायचं नाही, मी त्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही बसले एकोणतीस तारखेला माझ्याकडे तुमच्याकडे बोलायला आहे असेल तर बघा, मी सहा तारखेला तुमच्याकडे येणार आहे म्हणतो मी त्या दिवशी सांगितलं, कारण माझे जे अगोदर कार्यक्रम पहिला
बॅलन्स नाही ना.
बाबा आता एक काम सांगस, सगळ्यांना एक आव्हान करा,
मोबाईल दे,
हा
ते नेतृत्व कोणतंही असो, जे नेतृत्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी लढत असेल, मी एक प्रशिक्षणार्थी, मी इथं आमरण
हा
मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे.
उपोषण करतोय, बारा दिवस झाले, आणि जर मी बारा दिवसापासून प्रशिक्षण करत असेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो,
हो हा
लाईव्ह घ्या,
ज्यांना नेतृत्व करायची इच्छा असेल त्या प्रशिक्षणार्थ्यांना साथ देतील, ते येतील. ज्यांना इच्छा नसेल, मी ते दलाल म्हणून सांगू तर ते लोक येणार नाही, कारण माझा दिवस बारा दिवस हे मी मरण्याच्या परिस्थितीवर आहे,
लाईव्ह लाईव्ह.
नाही अं,
मी मरण्याच्या परिस्थितीवर आहे बाबा.
बॅलन्स नाही.
नाही शंभर टक्के मदत
आणि मी मेलो तर ते नेतृत्वावर पण येईल आणि प्रशिक्षणार्थ्यांवर पण येईल, कारण मी कोणासाठी लढतोय?
बरोबर आहे,
प्रशिक्षणार्थ्यांसाठी.
बरोबर. नाही तुम्हाला
मग या नेतृत्वामुळे ते जे येणार नाही त्या नेतृत्वामुळे आमचे लोक इकडे तिकडे फाकले असं जाहीर करू, आणि ते दलाल होते, ते राजकारणी होते, ते नेतृत्व न होतं असं पण जाहीर करू. म्हणून तुम्ही एक आव्हान करा, आव्हान एकच करा की या ठिकाणी ज्यांना यायचं आहे तर त्यांना नोकरीची गरज आहे, त्यांनी या,
हा बरोबर
बरोबर आहे. यांच्या पुढे जे येणार नाही त्यांच्यासाठी नवीन नेतृत्व जर तुम्ही आता जे येत आहेत त्यांनी तयार करू नका.
बरोबर
शेवटची लढाई, या लढाईमध्ये मी तुम्हाला सांगतो, जरांगे साहेबांना सुद्धा कोर्टाने आझाद मैदानावर थांबायचा नकार दिला होता, पण त्यांनी सक्षमपणे काम काम केलं, त्यांना न्याय भेटला, त्यांना चांगला न्याय भेटला.
हो बरोबर
जर मी दोन दिवस जर इथं बसलो जास्त तर आपल्याला सुद्धा न्याय मिळू शकतो, बरोबर आहे.
हो
मग ज्याला ज्याला नेतृत्व करायचं आहे, ज्याला नोकरी पाहिजे ते इथं येते, आणि जे दलाल असतील ते येणार नाही असं जाहीर करा.
बरोबर आहे.
नाही, हो, तुम्ही काळजी घ्या तब्येतची.
चालेल बाबा. मी मेलो असं समजून झाला बाबा. बारा दिवस झाले आज मरण्याच्या परिस्थितीवर आहे.
नाही.
शेवटची लढाई. अजून तीन दिवस काढायचे आहेत मला, तीन दिवस सुट्टी आहेत.
अरे बापरे.
हा, आता तुम्हाला सांगतो, अं, शुक्रवार सुट्टी आहे, शनिवार गणपतीची सुट्टी आहे, रविवार अं, शासकीय सुट्टी आहे आणि त्यानंतर सोमवार, म्हणजे आ- आज बारा, तेरा, चौदा हे पंधरा सोळा दिवस हे उपोषण जाते. तुम्ही इथं उद्यापासून जर लोक आले तर मी जिवंत सापडेल, अन्यथा मी मेलो तर नेतृत्व त्या नेतृत्वावर आणि प्रशिक्षणार्थ्यांवर पाप पडणार आहे आणि शासनावर पडणार आहे.
हा. बरोबर.
हा, चालेल बाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, हो.